गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये,
ज्याचं नाव आहे मयुरी माधवी जुडवा.
हे बघा, आता आम्ही गौरी पूजासाठी सीताफळ आणायला चाललोय. आमच्या इथं सीताफळ नव्हते म्हणून आम्ही आमच्या काकीच्या इथून आणत होतो. दीदी तोडत होती आणि पिशवी धरीत होते. नंतर आम्ही कणसान जाम आणले होते. आमच्या इकडे चिखल खूप आहे, पण जीवार येत होतं जायचं, पण आम्ही कसं तरी चाललो. चिखल होता तरी पण हे दोघं मस्ती करत चालले होते. घरी आल्यावर दीदीने सगळे टोपल्यामध्ये सगळी फळं ठेवली. मयुरी इथे मला मदत करत होती. सगळी फळं फरणे झाल्यावर आम्ही महालक्ष्मीला तुळशीपासून घरात नेलं. नंतर मम्मीने महालक्ष्मीच्या मुखवट्याची पूजा केली. त्यानंतर मी आणि माधवीने हळदी कुंकाचे ठसे उमटवले. हाताने उमटवले, एकदम छान दिसत होते, क्यूट क्यूट. हे मी पहिला ठसा उमटवला, पण तो खूप बिघडला. माधवीचे ठसे खूप पहिला क्यूट आणि छान आलता. मला जीवावर आलं म्हणून माझे ठसे नंतर दीदीनं म्हटले. आणि मी मागून त्याला टिपके देत होते. आमच्या माग मागच मम्मी महालक्ष्मीचे मुखवटे घेऊन आली. आणि बघा, आमच्या महालक्ष्मीचं किती छान साज आहे. हे बघा, आमच्या पावलं किती छान आले व्हिडिओमध्ये.
त्यानंतर मम्मीने महालक्ष्मीचे मुखवटे बसवले. पहिल्यांदा मम्मीने नुसतं साडी नेसून ठेवल्या होत्या. आज आम्ही तिघींनी मिळून पुऱ्या केल्या, कारण की मम्मी महालक्ष्मी सजवत होती. मी आणि मयुरी पुऱ्या करत होते आणि दीदी तळत होती. आम्ही पुऱ्या करता करता चिप्स पण खात होतो. हे बघा किती छान पुरी फुगली होती मयुरीची. आम्ही गप्पा मारता मारता मस्त पुऱ्या केल्या. आमच्या बरोबर दादा बी होता कॅमेराजवळ गप्पा मारायला. नंतर आम्ही पुऱ्याचा घाट आवरला. तुम्हाला आमच्या महालक्ष्मी बघायचं आहे का? सरप्राईज! हे बघा आमच्या महालक्ष्म्या किती छान आहे ना. थोड्या वेळाने काकांनी पूजा केली आणि घट बसवला. नंतर आम्ही तिघांनी मिळून आजीला मदत केली. कापूस निवडला आणि ध्रुव बी निवडला. बाय.